हे बघा, ही अशी kalva काढली जातात, ती अजून साफ करूची लागतली आहेत.
आता निजवत निजवत साफ करूची लागतात, पण निजवत थंडी आहे ना.
निजू म्हणजे काय?
निजू म्हणजे छोटी बारीक, हा मोठी नाही.
छोटी लहान बाली, मोठी नसतात.
आता ह्याच्यानंतर गरम झालो ना मग ती ही होती काय सफेद होती.
हां हां हां
आता तर काळं पाणी.
ओके ओके ओके. आता बघूया दुसरं डोळं कुठचं तरी फोडून माका दाखव कशी काढतात ती. इथं बघा, आता ह्यो ह्यो जो डोळं दिसता त्याच्या साईडला मारायचा कपचकाने उचलायचा, अशी येतात ती बघा. ही बघा थोडे खंय हा खाली येते. हे हे उलटे करा. हां, हे तोडे. किती वाजता गेलं काय सांगतं?
अरे दुपारी गेलो 1 वाजता गेलो. हा थोडं नाही रे, कंटाळा रे. आणि वारो होतो ना, वारो असता नाही.
नमस्कार, मी Akshay Nerurkar, Malvani Viran Bazaar चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, टायटलवरून तुमच्या लक्षात दिला असताना आज कसलो व्हिडिओ होतो. आज अनायसे मी इले आजीकडे, म्हणजे आपल्या मामाच्या गावाक Devgadला वेळवाडीमध्ये. आणि आजी आमची kalva बोसता ही बघा दिसता, तर ती पण तुमका दाखवते.
भाजी चालू
आणि ॲक्च्युली व्हिडिओ करूचो तो तोडायचो, पण तो तोडे जाऊक मिळाला नाही, थोडं लेट झाला आपल्याक. तर आपल्या मागे दिसतात ना सगळे, मी तुमका दाखवतोय फ्रंट कॅमेरा ऑन करून. तर त्यासाठी एक भाटी भाट तर त्या भाटीवर तिकडे ना त्याच्या पलीकडे तिकडे तोडे वगैरे मिळतात आणि भरपूर म्हणजे भरपूर लोक आहेत तिकडे त्या साईडला.
भात भात मोठी
इकडनं बघू शकतो आपण. तर सुकती इल्यावरच आजी जावचं लागतं ना ते, सुकती इल्यावर तिकडे जावचं लागतं तोडईवर.
सुट्टी. आता अमावास्या आहे ना,
आणि आज अमावास्या, त्यामुळे आज मी
वान मारतात काय वान बघ मारतात वान तुका दिसत.
वान म्हणजे काय असता हाय म्हणजे जाळी लावतात ती.
ह्या वान ना आता मारली खुट्या रोपून जाळी लावतात, त्याका वान म्हणतात आमच्याकडे, खुट्या रोवणार आणि नंतर उद्या मासे काढते.
ओके ओके ओके. तर आता म्हणजे आज लावतले आणि उद्या काढतले.
आज लावणार, हा रात्री तर उभ्या करते सवारी.
हां हां हां. तर ह्यो आपलो हार्दिक हार्दिक पांड्या. तर तुमका मी दाखवतोय सगळं इकडचो नजारो दाखवतोय. म्हणजे लहान आमचं बालपणच इकडे गेला, त्याच्यामुळे भरपूर भरपूर आठवणी आहेत. तर तुमका एक दाखवते मी काय काय इकडे मिळतात.
अरे हे बघ मस्त घेऊन ये.
तर त्यासाठी तुमका तो ब्रिज दिसता ना, त्यासाठी एक वाडा तरा, त्यानंतर पुढे एक कावलेवाडी, सॉरी तरवाडी, तरवाडीच्या नंतर कावलेवाडी, ही आती वेळवाडी आपली पूर्ण आती. त्याच्यानंतर त्यासाठी एक मळई, आणि मळईच्या पुढे पानखोल ना अशू आधी कनेरवाडी मळई. त्याच्यानंतर त्यासाठी वरती रस्तो गेलो ना तो आपलो कॉलेज रोड हा. ते कॉलेज जा ना वसंत विजय हॉटेल वगैरे ती त्या रोडला लागतं, ते फेमस हॉटेल वगैरे ते सगळे. आणि त्याच्यानंतर पुढे Devgad तकडे.
हां, तर असं उचल व्यवस्थित आहे का. हे बघा, हे काय म्हणतात?
करते करते.
करपी म्हणतात हे का. ह्या मोठ्या पूर्ण हे का करपी म्हणतात आणि हे का डोळं म्हणतात ना.
ही आता भाटीवर
म्हणजे आतमध्ये जी मास्टर असतात ना कालवांची, ती बोचूची लागतात कोयत्यानी.
ती बोचूची लागतात.
ही कपशी काढूची लागतात, तर त्यामध्ये आतमध्ये नंतर असतात ती. ती पण तुमका मी दाखवतो. ही बघा आजी, ही आमची आजी kalva काढण्यात एक्सपर्ट हा.
अशीच मोठे डोळे
आणि ह्यो जो पूर्ण एरिया ना, हे चपलाशिवाय जर तुम्ही इलास तर नक्कीच हे पाय फाटतले. एवढी एवढी ताकद म्हणजे ह्या असतात एका धार असता.
काय फाटतात चपलाशिवाय.
हे बघा, ही अशी kalva काढली जातात, ती अजून साफ करूची लागतली आहेत.
आता निजवत निजवत साफ करूची लागतात, पण निजवत थंडी आहे ना.
निजू म्हणजे काय?
निजू म्हणजे छोटी बारीक, हा मोठी नाही.
छोटी लहान बाली, मोठी नसतात.
आता ह्याच्यानंतर गरम झालो ना मग ती ही होती काय सफेद होती.
हां हां हां,
आता तर काळं पाणी
ओके ओके ओके. आता बघूया दुसरं डोळं कुठचं तरी फोडून माका दाखव कशी काढतात ती. इथं बघा, आता ह्यो ह्यो जो डोळं दिसता त्याच्या साईडला मारायचा कपचकाने उचलायचा, अशी येतात ही बघा. ही बघा,
हात फाटतो.
हे kalva तुम्ही खाताना खातास, पण मेहनत किती करूची लागता आणि किती वेळ घालवचो लागतो हे बघा.
ते माझ्या अमृतासाठी मी ह्या करतोय. माझ्या चार सार केल्यानंतर दोघं जण खातील.
अमृता ऐकतला व्हिडिओमध्ये, अमृता बघतला आणि ऐकतला, चांगलं असता.
<laughs> अरे आशिषा डोळे हान होते बघ, चांगले मिळाले तसं.
मग ते कसं?
हे बघ असे. आता तिकडे जायत होतोय मी थंय थंय जरा पार्लर मिळत.
हां,
पार्लर म्हणजे आता तो पार्लर पडता ना.
पार्लर म्हणजे काय?
ही हे बघ नवीन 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 मोठे हे करपे ना, ते का पार्लर म्हणतात.
हां, आणि हे दगडाक चिकटलेले सगळे असतात ते काय करपा म्हणतात.
हा ते सुद्धा ते दगडच, पण आता ते मोठे मोठे आता होतील ते
लहानपणी हे जे करपा आहेत ना, हे छोटे छोटे काढून आम्ही ती भाजून पण खाऊ.
भाजून
तिकडे तुमका दिसता ना, तिकडे आंब्याची झाडं होती बघा त्या साईडला, तर तेचो पतेरो सगळो जो पडलेलो असायचो तो सगळं जमा करायचो आणि त्यामध्ये ही छोटी छोटी ना करपा टाकायची. ही दिसतात तुमका काढलेली, ही सगळी त्यामध्ये टाकायची आणि नंतर मग दगडान फोडून खायचा. ती पण एक टेस्ट भारी असता. पण आता ते संपले, ते आता गेले, आता ते परत दिवस पुन्हा येऊचे नाही ते करपा भाजून खावचे.
बसल्याशिवाय आमका kalva बसूक नको आता. हे बघ हे बघ येऊचे नाही का का इलाज तर भाजून नाही देवचा.
मग येऊ होय ना सगळे.
हा हे बघ, हे आता पाणी आहे ह्याच्यात, आता हे का निजू म्हणतात.
ओके.
आता ह्याच्या पुढे ती भरलेली असणार.
अर्धू, आता आपण हैसून तकडे जाऊया त्या ब्रिजवर, आणि ब्रिजवर ना ह्या साईडचो स्पेस दाखवूया पूर्ण. तर ते पण तुमका लोक दिसतील सगळी तकडे, ती तोळे काढणारी. समोर जो ब्रिज आहे ना, त्या ब्रिजवर आम्ही चाललो आता, आणि ब्रिजवर ना तुमका या साईडचो नजारा दाखवतो.
तर मामा आणि कुठच्या बाजून गेले आहेत का माहीत नाही, पण ते जे भाटीवर आहेत ना ते बघा तिकडे दिसतात आपल्या, त्या साईडीगत ह्या साईडीगत भरपूर लोक आहेत तिकडे. आणि आम्ही मगाशी ती होडी आहे ना, ती होडी त्या साईडला होतो आम्ही. ती बघा ती दिसता ना समोर तुमका, तर त्या बाजूक होतो. चला आता असेच आपण दुसऱ्या बाजूक जाऊया. या साईडीक आपण Devgadमध्ये जातलो जामसंड्यामध्ये, आणि या साईडीक वाडातर, रत्नागिरी वाडातर. ह्यो रत्नागिरीक पण जाता ह्योच रस्तो. देवगडकरांका इकडनं एकदम जवळ. चला हार्दिकला बघून हार्दिकचे मित्र धावत धावत इले खूप दिवसांनी. हे किती दिवसांनी दिसलो तुमका ह्यो?
आत्ता 2-4 महिन्यात.
आहे गे हार्दिक आई या बिचारे किती धावत इले बघ तुझ्यासाठी. हा हे तुम्ही जाऊक नाही तोडाय काढू? हा
मी आत्ता येईल ह्याच्यात तळे बाजारात.
तकडे काय करू केलं
आधार कार्ड अपडेट करू.
एवढ्या लांब? तुझं नाव काय रे?
माका माहित ना आता गेले ते, नाही तर मी पण गेलो असते.
संकेत पूर्ण नाव.
संकेत संतोष मेस्सी.
आणि तुझं नाव काय रे?
आयुष संतोष कानेरकर.
कनेरकर. आपलं काय हार्दिक. तर हा हार्दिक रस्तो खंय गेला पुढे?
मसवटी कसोटी पुढे.
<laughs> बघण्यासारखं ठिकाण मसवटी. तर इकडे आपण कनेरकर वाडीमध्ये असो, आपली वेळवाडी त्या साईडला आधी बघा पुढे तिकडे. <coughs> तर इकडनं आता आपण खाली जाऊया आणि बघूया पुढचो नजारो. हे बघा, हे तर तोडे काढूक मगाशी आम्ही त्या साईडला गेलेलो ना, आमका तिकडनं जाऊक मिळालं नाही. तर ह्या साईडला आहेत ना सगळे किती लोक आहेत बघा. हे जे छोटे छोटे पॉईंट दिसतात ना, ही सगळी लोकं आहेत तोडे काढणारी. बघा किती आहेत बघा लोक.
चला रे फिरायला जाऊया, चला रे जाऊया.
काय?
फोटोग्राफी करूसाठी ह्या ठिकाण ना एकदम बेस्ट आहे बघा. दगड वगैरे दिसतात ना तुमका मागे, आणि बीचच हा पूर्ण वाळू आहे बघा खाली. आणि हार्दिक आणि हार्दिकचो मित्र हे दोघ जण माझ्याबरोबर असतात. थोडे फिरतो या साईडीक आणि नंतर मग मामान तोड्या आणल्यान का तुमका दाखवते ते तोड्या म्हणजे काय, कसे काढले जातात.
नको बाबा,
किती रुपयाची गावली
मरू किती रुपयाची
साधारण? बाजाराची किंमत सांग मग.
बाजाराची शेत. आता बाजारात एवढं घेतात फिर. हे बघ, हे आता धुवून एवढी होती, दीड दोन पेढे होती आता.
चला kalva काढून झाली. 1.5-2 पेले म्हणजे एक पेलो किती रुपयात गावता तो?
हं, तो 50 रुपयात देतात ना.
50 रुपये म्हणजे 100 रुपये.
हो.
एवढी मेहनत करून 100 रुपयाचीच गावली आहेत होय ना? हा आता दिलंय.
आत्ताच गेले ना मी, आता गेले नी, निजवत नाही तर ह्या एवढ्या भांडाभर आणलं असतंय मी.
हां हां
आता गेलंय ना निजू काढू आणि आता एवढ्या भांडा ह्या एवढं भांडा भरून आणलं असतं.
खूप झाली. चल अमृताकच आहेत ती, अमृताच्याच वाटण्याची आहेत ती.
नाही तुका सुद्धा घे, सार करा, सार करा, उशाक सांग सार करून दोघांनी खावात.
<laughs> माका नको, अमृताकच दिलं ना. हां
ताजा ताजा दोन तांबाटे टाकानी.
चल मामा आता देता माझा. अमृता बघा इथे तुका आजीन kalva दिला ना.
अमृत अजून धुवची होता चांगली.
हां ए हार्दिक गाडी चालवता. लगेच ड्रायव्हर ट्रेन, 2 मिनिटात ड्रायव्हर ट्रेन करतो आम्ही. याच गेअरवर चल. ती चिकटलेली असतात ना त्या कालवाच्या कपची असतं ना त्यांका, त्यामुळे ते चिकटलेलं जर कपची असताना ती पण हेका लागानच येता. त्यामुळे ती टोकेरी असता भरपूर, ती पोटात गेल्यावर हानी होऊ शकतं, त्यामुळे ती परत एकदा साफ करूची लागतात.
साफ करूची दोन तीनदा आम्ही साफ करता म्हणजे. आता मी सगळी पाणी आता नदीचं पाणी सगळं धुवून टाकलंय.
हां आणि त्यानंतर ही परत एकदा आता त्या आपल्या गोड्या पाण्यात साफ करूची लागता,
आता ही दोनदा आता धुवून ही पाणी आता ना त्या ह्याच्यात पण ह्या काटवणी कसा अगोदरचा सफेद येतात ना, तर आम्ही घेतो दुसरा पाणी मी घेतोय. ह्या पाणी एकदम आता काळून येईल ना.
त्यामुळे नाही घ्यायचा.
आता घेतला तरी चालता, तसेच देतोय. ह्याचा आता ह्या सुद्धा पाणी आता दोन तीनदा धुवून टाकलंय मी चिखलट गाळून. तो टोपलो पाणी भरला मग आम्ही टोपल्यावर गाळता होती नदीतच धुवता अशी असं होता.
अशा प्रकारे ही साफ करूची लागते बघा. मग ह्यानंतर आता शिजवताना परत एकदा साफ करूची लागतली की ही फायनल झाली आहेत?
नाही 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 नाही, आता होई तर घालायचं आपण.
हां, मग ही फायनल आहेत आता. ओके.
दोन पेले होती गेल्यासाठी झोपलो होतो. झोपलं तर म्हटलं चार kalva बघते, kalva kalva करतात.
हे मुळे ना
हे मुळे खाली जोड आहे.
तोडे खय हां खाली येते. हे हे उलटे करा. हां, हे तोडे किती वाजता गेलं काय सांगतं?
अरे दुपारी 1:30 1 वाजता आहे. हा थोडं नाही रे, कंटाळा रे. आणि वारं होतो ना, वारं असता नाही.
मोठे आहेत रे मुळे, मोठे आहेत.
हां, मुळे मोठे आहेत.
तोडे पण बरे आहेत.
दिलं का तू?
आता दिले मग अशी. आणि त्याच्यात तर तोडेच आहेत ना.
नाही, हे ते गारपा ते.
ती करपात भाजू
बसूक ते का?
ह्याच्यात करपात मगाशी बघितलं होती. तरी बघा ही तारा दिसता ना तुमका, ह्या तारेन काढले जातात ते. 100च्या बाहेर आहेत ना हे, 120 आहेत. हे बघा तोड आहे, ज्यासाठी Devgad ला इलय तीच ही तोड आहे. हां, एका वाशिलो. तर ही जी तार आहे ना, ह्या तारेन ती काढली जाता. हे बघा, हे अशी त्या होलामध्ये टाकल्या ना की हे का पकडता, हकडे अडकता. हकडे अडकल्यानंतर मग साईडची माती काढूची लागता आणि त्याच्यानंतर मग ती तोडे काढूची लागता.
त्याचे धागे असतात. हे बघ, याचे धागे असतात.
हाताच्या तळव्या एवढी आहे बघा.
त्याच्यापेक्षा मोठी पण असतात अशी.
ही सगळी एकाच साईजची आहे ना आता. तो मुळो भारी, एक नंबर. चला आता हीच घेऊन आपल्याक जाऊचा.
पण घाल हातात आता बघ.
चला ह्याच्यात आता भरपूर काय काय हा तोडय बिडय हा त्याच्यात तुमच्या घराकडे गेल्यावर दाखवेन मी नंतर. इथे बघा आतमध्ये दिसतात तुमका तोडय आणि काय मामा मुळे kalva, ह्याच्यात सुकटा वगैरे भरपूर आहेत.
kalva मुळे
असे 4-5 प्रकारचे वेगवेगळे आहेत.
गोलमो
सुकटा आणि आहेत ना गोलमो आणि.
होय.
चला पूर्ण बॅग रिकामी होती बॅग, आता लय जड झाली. चला आजी, मामी, मामा, हार्दिक, टाटा.
टाटा.
सांभाळून आहे बघा, आशिष आहे आपलो, आशिष तेली व्लॉग्स. तुम्ही रापण महोत्सवच्या व्हिडिओमध्ये जे का बघितलेलास ना तो युट्यूबर आहे. जर आपले व्हिडिओ कोण बघत असतील Devgadमधून तर तुम्ही इकडे भेट देऊ शकता असते का, त्याचं पण चॅनल आहे, त्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर मी आता घेतलंय ती बॅग लावलं ही बघा मागे, त्यामध्ये तोडे आहेत, मुळे आहेत, kalva आहेत, गोलमोहा, सुकटा आहेत, असे बरेचसे प्रकार आहेत काय काय. तर भरपूर यो समुद्री खजानो आजीन आणि मामान जो दिला ना तो आता घेऊन माका जावचा आपल्या विरणवर. तर माका इथून जाऊक जवळपास 1.5 तास लागतो आणि आता वाजले 6:30. व्हिडिओ तुमका कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगा. अजून तुमका कुठचे कुठचे व्हिडिओ बघू आवडतील ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईबचा बटन दाबा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओंचा नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमका मिळाल. तर पुन्हा एकदा व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.